हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मेहंदी कशी भिजवायची. म्हणजे जर ह्या पद्धतीने भिजवली, मी जशी भिजवते, तर तुमच्या केसांना खूप छान नॅचरल असा burgundy colour येईल. आणि विशेष म्हणजे आपण केमिकल नाही वापरत ना, तर म्हणजे नॅचरल मेहंदीपासूनच आपण तिला कलर कसा छान आणता येईल किंवा ती नॅचरली कशी burgundy colour आपल्याला केसांना देईल तशा पद्धतीने आपण भिजवणार आहोत. त्यामुळे केमिकल नसल्यामुळे केसांना साईड इफेक्ट पण होणार नाही, केस विशेष म्हणजे हेल्दी राहतील आणि शायनी राहतील. तर चला तर मग कशी भिजवायची ते बघूया.
मेहंदी भिजवण्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला 1 चम्मच कॉफी, 1 चम्मच चहा पावडर, 1 लिंबू, 4 ते 5 जास्वंदीची पानं. जास्वंदीची पानं आणि फुलं खूप केसांसाठी उपयोगी असतात. 1 ग्लासभर पाणी आणि इथं घेतली मी मेहंदी नुपूरची घेतलेली आहे. तुम्हाला जो ब्रँड पाहिजे तो घेऊ शकता तुम्ही, प्लेन पण घेऊ शकता किंवा राजस्थानी पण ब्रँड मिळतं, तर ते आपण मेहंदींचा खूप छान कलर येतो, तुम्हाला तो पाहिजे तर तोही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण साहित्य घेतोय. आता आपल्याला ही मेहंदी भिजवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक पातेलं लागेल. तर ते पातेलं मी आता घेणार आणि मग त्याच्यात आपण पाणी गरम करून घ्यायचे. मेहंदी भिजवताना नेहमी ना गरम पाण्यातच भिजवायची. गरम पाण्यात भिजवल्यामुळे काय होतं ना की मेहंदीचा कलर खूप छान उतरतो त्या मेहंदीमध्ये आणि आपल्या केसांनाही त्याचा खूप सुंदर असा कलर येतो. तर आता हे पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि मग आपल्याला याच्यात चहा पावडर ॲड करायची. तर मी आता चहा पावडर टाकून घेते याच्यात आणि ती पण छान मिक्स होऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत जास्वंदीची पानं. आता एक वेळ आपल्याला फुलं नाही मिळणार पण पानं नेहमी अवेलेबल असतात, तर तुम्ही जास्वंदीची पानं जरूर वापरा. आपले केस खूप हेल्दी होतात. तर केस हेल्दी होण्यासाठी पण महत्त्वाचं आहे, नुसतं कलरच नाही, केस पण हेल्दी झाले पाहिजे. तर त्यासाठी आपण ह्या काही गोष्टी ॲड केल्या पाहिजेत. तर व्यवस्थित गरम करायचं म्हणजे पाण्याला जवळपास उकळी आली पाहिजे. बघा किती सुंदर उकळी आलेली आहे आता. आणि मग त्याच्यानंतर आपण हे गॅस बंद करून हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित उकळी आल्यामुळे तर पाण्यामध्ये त्याचं खूप छान अर्क उतरतो. आता मेहंदी भिजण्यासाठी मला लागेल एक बाउल. तर मी आता इथे हे बघा, हे आपण जे पाणी आहे ना ते गरम करून घेतलेलं, ते गाळून घेतलं मी. तर आता आपल्याला घ्यायचं आहे सर्वात आधी लिंबू. लिंबू तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही लिंबू वापरा, जर तुम्हाला लिंबू नसेल वापरायचा तर तुम्ही स्किप करू शकता, त्याच्याऐवजी तुम्ही दही वापरू शकता. पण आपल्याला दही किंवा लिंबू दोघांपैकी एक लागेलच, तर तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. दह्याने पण खूप सुंदर केसांना कलर येतो आणि लिंबूने पण खूप छान कलर येतो. पण तुम्हाला दही वापरायचे असेल तर दही वापरा किंवा लिंबू वापरा.
तर अशा पद्धतीने मी गाळून घेते, जेणेकरून काय ते आपल्याला मेहंदी लावताना मध्ये मध्ये त्याच्या बिया येणार नाहीत. तर व्यवस्थित असं गाळून घेतलं. आता याच्यातच आपण ॲड करणार आहोत कॉफी पावडर. कॉफीने खूप सुंदर असा burgundy color येतो, त्यासाठी तुम्ही कॉफी कधीच स्किप करू नका. कॉफी नेहमी वापरा आपल्याला मेहंदी भिजवताना. आता हे मी कोरडं असतानाच मिक्स करून घेते, म्हणजे जेणेकरून कॉफी ना सगळीकडे मिक्स होईल आणि मेहंदी भिजवताना म्हणजे सगळीकडे व्यवस्थित इवन ती हे होईल. आता याच्यामध्ये आपण जे पाणी घेतलं होतं तर त्याच्यानेच मेहंदी भिजवतोय. हे पाणी गार होऊ द्यायचं नाही, गरम गरमच भिजायचं. त्याच्यामुळे काय होतं, खूप छान त्या मेहंदीचा कलर उतरतो त्याच्यात. जर तुमचं हे पाणी कमी झालं, अंदाज कमी आला, तर आपण जे पाणी गाळून घेतलेलं आहे त्या पातेल्यात आपलं पानं असतात ना, तर ते लगेच टाकून नाही द्यायचं मेहंदी पूर्ण भिजवेपर्यंत. जर पाणी कमी पडलं परत त्याच्यातच ॲड करायचं एक ग्लास पाणी, अर्धा ग्लास पाणी आणि गरम करून परत मेहंदीत ओतून घ्यायचं. अशा पद्धतीने मेहंदीत पाणी व्यवस्थित राहील असं भिजून घ्यायचं. आणि मेहंदी त्याच्यानंतर मी लोखंडाच्या भांड्यात ट्रान्सफर करणार आहे, कारण लोह आपल्या केसांसाठी खूप उत्तम असतं आणि कलरही खूप सुंदर येतो. तर मेहंदी भिजवल्यानंतर आपण ही रात्रभर ठेवायची. जर तुम्हाला रात्रभर शक्य नसेल तर 3 तास तरी तुम्ही मेहंदी भिजू द्यायची, म्हणजे लोखंडाच्या भांड्यात, तर तेव्हा ते लोखंडाचा अर्क त्या मेहंदीमध्ये उतरतो. हे बघा, मी तव्यामध्ये ट्रान्सफर करून घेतली. माझ्याकडे लोखंडाचा तवाच असल्यामुळे तुमच्याकडे जे काही भांडं असेल तुम्ही त्याच्यात ते ट्रान्सफर करू शकतात. आणि पाणी पण व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून ते रात्रभर ठेवल्यानंतर ते मेहंदी खूप कोरडी होते मग, तर बऱ्यापैकी पाणी टाकायचं. हे बघा, रात्रभर ठेवल्यामुळे असा छान कलर आला, त्याच्यामुळे केसांना खूप सुंदर असा burgundy color येतो. आणि नंतर आपण केसांना लावल्यानंतर 3 तास तरी मेहंदी केसांवर ठेवायची, त्याच्यानंतर तुम्हाला केस धुवायचे. फक्त केस धुताना एक काळजी घ्यायची, शॅम्पू वापरायचा नाही, फक्त थंड पाणी किंवा कोमट पाण्याने केस धुवायचे आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही केस धुवायचं. त्याच्यासाठी रात्री काय करायचं, केसांना तेल लावायचं आणि मग दुसऱ्या दिवशी शॅम्पूने तुम्ही केस धुवू शकता. त्याच्यामुळे केसांना खूप सुंदर असा कलर येतो, कारण रात्रभर आपण आदल्या दिवशी जर फक्त पाण्याने केस धुतले ना तर त्याच्यामुळे कलर छान येतो, शॅम्पूने धुतलं तर मग नाही येत. तर अशा पद्धतीने मेहंदी नक्की भिजवा.
तर मी तुम्हाला मेहंदी कशी भिजवायची ते दाखवलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.